श्रावण महिना म्हणजे मौज करण्याचा महिमा. सगळीकडे आनंदाच्या लाटा उसळत असतात. उत्साहाचा वर्षाव होत असतो. पृथ्वीवर निसर्गाने हिरवा शालू पांघरलेला असतो. या आल्हाददायक महिन्यापासून सणांची रेलचेल सुरू होते. जिकडे तिकडे आनंदी आनंद. या महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. ती श्रावण शुद्ध पंचमीला असते. या दिवशी घरोघर नागाची पूजा करतात. नागाची पूजा वेदकालापासून करतात. भारतात हा सण गुजरात, उत्तर प्रदेश, बंगाल या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. हा सण मुख्यत्वे स्त्रियांचा होय. नागपंचमी म्हणजे मुलींच्या, स्त्रियांच्या आनंदाला उधाण येते. खूप खूप खेळण्याचा, नाचण्याचा, बागडण्याचा, आनंदाने एकत्र येण्याचा दिवस. या दिवशी चुलीवर तवा ठेवायचा नाही, तळायचे नाही, केस विंचरायचे नाहीत, भाजी चिरायची नाही, रागाने वागायचे नाही, भांडण करायचे नाही. सासरी गेलेल्या मुली माहेरी आणायच्या. या सणाबाबत अनेक कथा रूढ आहेत. एके दिवशी श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासह यमुनेच्या काठावर खेळावयास गेला. खेळता खेळता चेंडू कदंबाच्या झाडावर अडकला. तो काढण्यासाठी कृष्ण झाडावर चढला, परंतु अचानक फांदी तुटून कृष्ण यमुनेच्या डोहात पडला. त्या डोहात कालिया नावाचा मोठा विषारी साप राहत असे. त्याच्या फुत्काराने सर्व जळून भस्मसात होत असे. अशा स्थितीत आपला लाडका कृष्ण डोहात पडल्यामुळे त्याच्या सवंगड्यांना फार दुःख झाले. ते सर्वजण चिंतातूर झाले. पण इकडे कृष्णाने कालिया सर्पाची पुरी खोड मोडली व त्यास बाहेर काढले. कृष्ण सुखरूप असल्याचे पाहून सर्वांना आनंद झाला. श्रीकृष्ण नागाच्या फण्यावर उभा असल्याचे पाहून त्या सर्पाने श्रीकृष्णाचे रक्षण केले असे सर्वांना वाटले. त्या आनंदाप्रित्यर्थ नागराजाला दूध पाजण्यात येते, कारण तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तसेच बंगालमधील मणिपूर गावातील एका शेतकऱ्याच्या शेतातील कहाणी सर्वश्रुतच आहे. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रामराव नावाच्या गृहस्थाला 4 सुना होत्या. त्यापैकी 3 सुना आपल्या माहेरी जात, पण चौथी सून होती तिला मात्र माहेरचे सुख नव्हते, कारण तिला माहेरचे कोणीच नव्हते. पण ती नित्यनेमाने पंचमीला नागराजाची मनोभावे पूजा करायची. एके वर्षी विलक्षण प्रकार घडला. कोणी एक वृद्ध गृहस्थ रामरावाकडे आला आणि तुमच्या धाकट्या सुनेचा मी जवळचा नातेवाईक आहे, तिला माहेरी घेऊन जाण्यास आलो आहे असे सांगू लागला. रामरावांना खरे वाटले. त्यांनी त्या म्हाताऱ्याबरोबर आपल्या सुनेस माहेरी पाठवले. तिलाही खूप खूप आनंद झाला. ती दोघेही निघाली. त्या म्हाताऱ्याने त्या मुलीला एका वारुळात नेले. आपण नागोबा आहोत, तू माझी पूजा करतेस म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे असे सांगून त्याने तिला खूप दागदागिने देऊन तिची पाठवणी केली. तो दिवस पंचमीचा होता. या दिवशी घरातील सर्व लहानथोर मंडळींनी पहाटे लवकर उठून सुगंधी तेल लावून स्नान करावे. नंतर गंध, हळद, कुंकू वगैरे मिश्रणाने पाटावर 5 फण्यांचा नाग काढावा किंवा मातीचा नाग अथवा नागिन बनवून त्याची पूजा करावी. पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, कबल, शंखपाल, पद्मनाभ, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया या 9 नागांच्या नामावलीचे नामस्मरण करून फुले, हरभरे, लाह्या व्हाव्या व दूध पाजावे. या नागराजाच्या कथेवरून आपणास एक बोध घेता येईल. दुष्ट किंवा वाईट वर्तणुकीच्या माणसांशी चांगले व प्रेमाने वागलो तर तीही चांगले वागण्याचा प्रयत्न करतात. नागाची पूजा केल्याने आपणास त्यापासून भय नसते असे मानण्यात येते. तसेच आपण सर्वांनी सत्याची, मांगल्याची पूजा करून नवजीवन, आदर्श जीवन फुलविण्याची प्रतिज्ञा करूया. चल ग सये, चल ग सये वारुळला, नागोबाला पूजायला पूजायला. चल ग सये, चल ग सये वारुळला, नागोबाला पूजायला पूजायला.